बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्याकरिता जिल्ह्यामध्ये गुंतवणूक वाढवावी व तसेच नवनवीन उद्योग व्यवसाय जिल्ह्यामध्ये यावेत आणि त्याद्वारे मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती व्हावी याकरिता दिनांक बारा मार्च रोजी बुलढाणा येथे रेसिडेन्सी क्लब येथे विशेष जिल्हा गुंतवणूक परिषदेचं आयोजन जिल्हा प्रशासनामार्फत आयोजित केलेलं आहे या परिषदेच्या माध्यमातून इच्छुक गुंतवणूकदारांसमवेत जिल्हा प्रशासनाद्वारे एम ओ यू देखील करण्यात येईल आणि त्यांना ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या सोयीसुविधा अथवा सवलती अथवा परवानग्यांची आवश्यकता आहे त्याकरिताचे एक सिंगल विंडो सिस्टीम देखील आपण स्थापित करून देऊ त्याद्वारे सर्व प्रकारच्या मान्यता देखील एकाच वेळेला एकाच टप्प्यामध्ये सुलभ पद्धतीने कशी देता येईल याचं देखील नियोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येईल आणि मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व इच्छुक गुंतवणूकदारांना आश्वस्त करू इच्छितो की हा जिल्हा हा खऱ्या अर्थाने खूप नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध आहे इथे मोठ्या प्रमाणावरती शेती व्यवसाय करणारे मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आहेत इथे ॲग्रो प्रोसेसिंगला विशेषत्व करून मोठ्या प्रमाणावरती स्कोप देखील आहे एफ एम जी प्रोडक्ट्सनं देखील मोठ्या प्रमाणावरती इथे स्कोप आहे केमिकल इंडस्ट्रीज ऑलरेडी आपल्या जिल्ह्यामध्ये इथं आहेत त्याची वाढ इथे करायला मोठ्या प्रमाणावरती संधीदेखील इथं आहे आपल्या जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जातो नॅशनल हायवे सिक्स इथे जातो औरंगाबाद देखील इथे जवळ आहे जालना आपल्यापासून जवळ आहे दुसरा पाहिजे अकोला जवळ आहे तर ह्याच्या एक चांगल्या पद्धतीने जर का एक फायदा घेऊन स्ट्रॅटेजिक लोकेशनवरती असलेल्या या बुलढाण्यात बुलढाण्याच्या भूमीमध्ये जे इच्छुक गुंतवणूकदार आहेत त्यांना मी निमंत्रित करत आहे याशिवाय जे जे गुंतवणूक करण्यासाठीचे अन्यत्र जागेच्या शोधामध्ये असतील तर त्यांना देखील मी आवाहन करतो की ह्या जिल्ह्यामध्ये सहज स्वरूपात सर्व प्रकारच्या जागेपासून ते परवानग्यांपर्यंत सर्व बाबींबाबत जे काही सहकार्य अपेक्षित असेल ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत